या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur.
सोलापूरमधील नई जिंदगी परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मे महिन्यापासून 9 जुलै 2025 या कालावधीत एका 17 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अझीम शेख, वयवर्ष 22, राहणार बिलाल मशिदीजवळ, नई जिंदगी, सोलापूर याने अत्याचार केल्याचा गंभीर आरोप आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी मेहंदी क्लास शिकवण्यासाठी जात असताना अझीम शेख याने तिचा पाठलाग केलाय. त्याने तिचा दुचाकीवर बसून त्याला मित्र बिलाल शेख यांच्या घरी नेलं, जिथे त्याच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. यावेळी त्याने पीडित मुलीचे छायाचित्र काढले आणि कोणाला सांगितल्यास तिच्या वडिलांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात अझीम शेख याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी संशयिताला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. हा प्रकार परिसरात खळबळ माजवणारा असून स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. पोलिसांनी या प्रकरणी कठोर कारवाईचे आश्वासन दिले आहे. अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्कात राहा.